तर बघू शकता हे आपल्या शेळ्यांचे दावे आहेत आणि हे दावे आता काढून टाकलेले आहेत आपण. आपल्या फार्मवरती अत्यंत म-, महत्त्वाचा आणि मोठा बदल झालेला आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्हिडिओमधून. आणि दुसरी गोष्ट, इतके दिवस उन्हाळ्यामध्ये वगैरे आपण काय करत होतो, आतमध्ये शेळ्या बांधलेल्या असायच्या, त्या शेळ्या इथं बाहेर बांधत होतो आपण, आणि मग पुन्हा इथं बांधायच्या, काय इथं काही असायच्या, इथं काही असायच्या, आणि दिवसभर त्यांना इथंच बंदिस्त करून, बांधून बंदिस्त करून, पूर्ण बंदिस्त करून इथं शेळ्यांना वैरण खाऊ घालायची आणि आतमध्ये नेऊन आपण बांधत होतो. असं नियोजन चालू होतं. का? कारण एकतर मुक्त संचार गोठा पण नव्हता त्यावेळेस, म्हणजे इथं पूर्ण म्हणजे मैदानच होतं ना, म्हणजे पडीक क्षेत्र होतं, इथं रान होतं, त्यावेळेस हे पण नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आतमध्ये काय होतं तुम्हाला सांगतो आता मी. इथं तुम्हाला मेडिसिन दिसत असेल, त्याच्या मे-, पूर्ण मेडिकल बॉक्स होता इथं आपला. आणि बकरे शेळ्या काय करायचे, सोडलं की डायरेक्ट ह्याच्यावर चढायचं, कॅल्शियम कॅल्शियम सांड, मल्टीस्टार सांड, लिओट आणि खाली पडायचं, हिमालया बत्तीस हा पावडरचं खायचे भरपूर, असं काय तर व्हायचं. एकतर कुत्र्याचं पिल्लू मिनरल मिक्सचर खाऊन मरून गेलं आमचं. ह्या अशा पद्धतीच्या चुका व्हायच्या. त्याच्यामुळं काय होतं आणि पूर्ण म्हणजे त्या शेळ्या बांधून राहायच्या. मग होतं आपल्या संगोपनाच्या जीवावरती कुठंतरी आपण रेग्युलर कॅल्शियम वापरायचो, कुठंतरी रेग्युलर डिवर्मिंग करायचो, अं, चांगल्या चांगल्या त्याला वैरणी आपण खाऊ घालायचो, त्याच्यामुळे झाल्या होत्या एकदम सूट सूट. पण आता काय विचार करायचा, आप मला काय ते एकदम कंटाळवाणं वाटायचं तुम्हाला सांगतो, ते वैरण टाकणे एक एकीकड आणि ते पूर्ण मध्ये बाहेर बांधणं करणं ह्याच्यामध्ये वेळ निघून जायचा. पण आता मस्तपैकी काय केलेलं आपण नियोजन तुम्हाला सांगतो. हा मे जो मेडिसिन बॉक्स जो होता तो आता ह्या संदकामध्ये व्यवस्थित, अ, खा-, ठेवलेला आहे. आणि इथं ज्या वस्तू दररोज लागतात, म्हणजे समजा लिव्हर टॉनिक वगैरे, हे सोडा, हे हळद, हे मोहरीचं तेल, हे ऑस्ट्रोइडचं कॅल्शियम, हे एवढं, अ, एवढंच आपापले जे रेग्युलर लागते तेवढंच आपलं काय असेल एखादं पुस्तक वगैरे एवढंच आपण ठेवलेलं आहे इथं, जे की दररोज लागतं. आणि बाकीच्या गोष्टी आपण संदकामध्ये ठेवल्या आहेत. का ते मी तुम्हाला सांगतो आता. कारण आता ह्या शेळ्या तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, ह्या पूर्ण आतमध्ये आता मोकळ्या राहणार आहेत. बघू शकता फक्त ह्या शेळीला, ह्या बोकडाला, अजून एक कुठे गेली त्या शेळीला, एवढ्या तीनच शेळ्याला आपण दावा ठेवलेला आहे. बाकीच्या बघा आता ही पाट बघा, आता हे ही शेळी बघा आपली, ही दुसरी असलेली पाट, ही शेळी बघा, सर्वांचे दावे काढून टाकलेले आहेत. आता पूर्णपणे मोकळं केलेलं आहे. ह्या शेळ्या आता दिवसभर काहीच करणार नाहीत, इथं रोज रात्रभर इथं राहतील मस्तपैकी, पाऊस पडला इथं चारा वगैरे खातील, दिवसभर आपल्या बाहेरच्या मुक्त संचार गोट्यामध्ये राहतील. हे बघा दिवसभर बाहेर राहतील, इथं बाहेर राहतील आणि दि-, रात्रभर इथं आतमध्ये राहतील. म्हणजे इकडल्या लेंड्या वगैरे जाणून मस्तपैकी सम-, स्वच्छ करायचं, शेळ्या बाहेर असतील, मग संध्याकाळी अजून आतमध्ये म्हणजे मोकळं, एकदम मोकळं राहणार, एकदम मस्त आनंदानं शेळ्या आपल्या इथं राहणार, जेणेकरून शेळ्यांच्या तब्येती व्यवस्थित राहतील, शेळ्यांना स्ट्रेस कमी होऊन शेळ्यांची मानसिकता चांगली राहील. कारण बघा दिवसभर चारा खाल्लेले आहेत, हे बघा शॉर्ट वगैरे टाकलेला आहे. नाव नाव बऱ्याच जणांचा विषय असतो की फोर जी बुलेट नेपेर शेळी खाते का? शंभर टक्के खाते भाऊ. हे बघा जे आहे ते आहे, डोळ्यापुढे तुम्हाला दिसतंय ना, ते खरं आहे. मी सांगायचा उद्देशच एवढा आहे माझा. आता बघा ही शेळी बघा, खांड्या खांड्या फोडू फोडू खात असते शेळी. हे बघा हे खांडे तुम्हाला दिसत असेल, ह्या अशा कांड्या फोडून खात असते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो बरं का, कारण बऱ्याच जणांचा विश्वास असतो आम्ही बारा वैरणी केल्या शेळी पण आमचं सक्सेस नाही. ह्या वैरणी कमीत कमी युरिया खतावर कुठेतरी दोन चार कापण्या झाल्या की एखादा युरिया खताचा डोस असतो, ते पण फक्त पावसाळ्यामध्येच असतो. अशा कमीत कमी खतावरती फक्त लेंडी खतावर आणि शेणखतावरती वापर, लेंडी खत आणि शेणखताचा वापर केलेला जो चारा आहे तो चारा आपण शेळीपालनामध्ये वापरतो, म्हणून हा रिझल्ट. आता बघा ही शेळी, ही शेळी बघा दोन पिल्ले दिलेली. आता हे पाठ ह्यावेळेस दोन दोन पिल्ले देतील शंभर टक्के, ही तर आता पुढल्या वेळेस शंभर टक्के दोन पिल्ले देणार. आणि ही पाठ आपली गाभ गेलेली बघा, हे बघा इकडं मस्त असं नियोजन केलेलं आहे आपण. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आता शेळ्या आपल्या चोवीस तास मस्त फिरस्ती राहणार. फक्त कसं आहे, ज्या शेळ्या मारतात, आता ही शेळी बघा, ही जी शेळी आहे ही शेळी थोडंसं दुसऱ्या शेळीला मारत असते सारखं, त्याच्यामुळे हिला आता बांधून ठेवणं गरजेचं आहे. कारण हे बघा तिकडे बोकडासाठी इथे एक शेळी आणि इथे एक शेळी, फक्त तीन जाग्यात आपण ठेवलेलं आहे बांधण्यासाठी. आणि इकडे बघा ह्या आपले पिल्ले मस्त कसं वाटतात पिल्ले ते पण कमेंट करून सांगा, एकदम ॲक्टिव्ह आणि व्यवस्थित आहे. बघा पहिला पाठीचं पिल्लू, हे त्या लहान कमी वयात लागवड झालेल्या पाठीची पाठ. आणि बघा आतमध्ये मस्त आपला लागवडीचा बोकड. आणि बऱ्याच जणांचा विषय होता की तुम्ही लागवडीचा बोकड असा का वापरला, तुम्ही बिटलचा वापरायला पाहिजे होता, तुम्ही क्वालिटी सांगता आणि असं काय करता. हे बघा कसं आहे तुम्हाला सांगतो, आपल्या शेळ्यात लहान राशीच्या, मान्य आहे आपलं संगोपन व्यवस्थित आहे, पण लहान राशीच्या शेळ्यात समजा मोठा टॉप क्वालिटीचा ब्रीडर आणला, टॉपचा म्हणजे समजा बिटलचा आणला जे की शेळ्यापेक्षा दुप्पट उंच असलेला, मग शेळ्या तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्येच पिल्ले बाहेर फेकून देतील. त्याच्यामुळं काय उगाच ते शिजर करून काढायचे असले कामं होतात, ते भलतेच दोघं नाही तेच कुटाणा होऊन जातो. मग तेवढं करण्यापेक्षा आपल्या ज्या राशीच्या शेळ्या आहेत त्याच्यानुसार आपण ब्रीडर वापरला पाहिजे, मला हे सांगायचं आहे. हां, उद्याच्याला आपल्या ह्याच्यापेक्षा जर मोठ्या आणि जबरदस्त अशा शेळ्या झाल्या, समजा बिटल क्रॉस झाल्या, काठेवाडी क्रॉस झाल्या, तर त्यावेळेस आपण शंभर टक्के आणि येत्या दीड ते दोन वर्षामध्ये शंभर टक्के कमीत कमी आपण चांगल्या चांगल्या शेळ्या ज्या असते, काठेवाडी असो किंवा आपण बिटल क्रॉस झालेल्या पाठीचे चांगल्या चांगल्या शेळ्या आपण बनवणारच आहोत. पण जशा शेळ्या आहेत त्यानुसार ब्रीडर लावलेलाच आहे आणि जबरदस्त असा आहे. आता हा ब्रीडर कमीत कमी वीस हजार प्लस शंभर टक्के शंभर टक्के आहे. कारण बघा आपण म्हणजे आता एवढं आहे, आता ही शेळी आहे ना, ह्याच्यापेक्षा खूप लहान राशीचा होता तो बोकड कितीला विक्री केलेला होता, सहा महिन्यामध्ये पंधरा हजारला विक्री करत असतो, दहा हजार प्लस तर शंभर टक्के आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे. फक्त एकच बोकड मी दहा हजारच्या खाली विकलेला आहे, सर्वांना माहिती आहे, साडेआठला गेलेला होता. आणि तो बोकडाचं वय होता आठ महिने, हे पण तुम्हाला सांगणं सांगणं आहे का, कारण ते काय आहे, ती शेळी जी पोट फुगून मेलेली होती ना, आता हे जे पाट आहे ना ह्या पाटीचा सोबतचा होता तो बोकड. आता ही पाट वेलेली आहे, हिला ही पाट झालेली आहे ते लहान राशीची, तर तुम्ही ह्याच्यावर अंदाजा लावा, तर तो साडेआठ हजारला विक्री केलेला. का, कारण कसं आहे त्याला दूधच होतं एक दीड कप कुठेतरी, आणि ती शेळी पाजवायचीच नाही, त्याला कुठेतरी म्हशीचं दूध थोडंफार पाजवायचं मी, त्याच्यामुळे व्हायचं काय ते संगोपनच व्यवस्थित झालं नव्हतं. फक्त ते जगलं म्हणजे कॅल्शियम आणि औषधाच्या जीवावरती जे जगलेलं पिल्लू होतं, त्याचं वजनच भरलं होतं एकोणीस किलो, तुम्हाला सांगतो सात महिन्यामध्ये एकोणीस किलो, कारण तो एक बोनस म्हणून सांभाळायला होता, उगा असंच वाचला तर वाचला त्याच्या दैवाने म्हणून सांभाळायला होता, तरी सुद्धा तो साडेआठ हजार रुपये देऊन गेलेला होता. म्हणजे होत असतात असे पण जनावर असतात फार्मवरती एखादं, म्हणजे शेळी जर टाकून दिलेले पिल्लू जे आपण म्हणत असतो ना तसे. हे बघा हे पाट, शेळ्यांनाच व्यवस्थित चारा, हे बघा किती मस्त असे खात्या पाट.
अजून दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की बरेच शेळीपालक कुठं चुकतात. कारण कसं आहे, बऱ्याच वेळेस काय होतंय, मुक्त संचार गोट्यामध्ये आपण काय करत असतो की गोटा झाडूनच घेत नाही. हे बघा, कोंबड्या जरी असल्या फार्मवरती तरी दीड दोन महिन्याला मुक्त संचार गोठा क्लिअर क्लिअर साफ करून घ्यायचा. ग्राउंड असते ना आपलं, आपल्या शाळेचं ग्राउंड असते बघा, लहान लेकरं खेळायचं, तशा पद्धतीचं एक ते दीड महिन्यामध्ये तुम्ही केलं पाहिजे. आता बघा इकडं आपण आता साफसफाई करत आलो आहे, तुम्हाला दिसत असेल खोऱ्या वगैरे, संपूर्ण ग्राउंड केल्यासारखा हा संपूर्ण जो परिसर आहे तो व्यवस्थित साफसफाई करून घ्यायचा असतो. कारण कसं आहे, मग त्याला काय अर्थ आहे तुम्ही सांगा, आतमध्ये लेंड्यामधून सकाळी शेळ्या बाहेर काढल्या आणि तो उकिरड्यावरती आणून सोडल्या, हे काय तर तुम्हाला तरी स्वतःला तरी पटतंय का? ह्या गोष्टी लक्षात असू द्या तुमच्या. इकडं बघा बैलांना वगैरे चेंदी वगैरे आपण भिजू घातलेले आहे. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की शेळ्याला, आपल्या बंदिस्त शेळ्यांना जेवढं नॅचरल, जेवढं निसर्ग निसर्गरम्य वातावरणात तुम्ही सांभाळ करसाल, निसर्गरम्य वातावरण त्यांना राहण्यासाठी देचाल, तेवढं शेळी चांगलं तंदुरुस्त राहते, तेवढं शेळी चांगलं निरोगी राहते. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याच ठिकाणी काय होते, वैरणी असतात भरपूर प्रका प्रकारच्या, पण शेळ्या तंदुरुस्त वगैरे होत नाहीत. हे बघा कसं असते तुम्हाला सांगतो, स्वच्छता जर असली ना, आपली सुद्धा मानसिकता असते की बुवा काहीतरी नवीन फार्ममध्ये काहीतरी करावं किंवा का काम करायची थोडीशी उत्सुकता आपल्याला पण वाटत असते. तर होते काय, त्या शेळ्या इथंच आहेत संपूर्ण, तुम्ही काय चार चार आठ आठ महिने झाडून पण काढत नाही काय नाही. मग असं जर असलं तर थोडंसं चुकीचं आहे मला वाटत असते, मी असं मला वाटतंय. बघू शकता आपल्या शेळ्या मस्तपैकी आता बाहेर आलेल्या आहेत. तर आता शेळ्या आपल्या, आणि तुम्हाला ग्रीन नेट पण दाखवतो, एक मिनिट तिकडे जाऊ आपण ग्रीन नेटकडं. ज्यावेळेस आपल्या इकडे कोंबड्या होत्या त्यावेळेस हे जे ग्रीन नेट दिसते ना ते होतं पूर्ण. हे बघा इकडे ग्रीन नेट वगैरे आहे. आता हे ग्रीन नेट व्यवस्थित आपण जाळीला बांधून घ्यायचे का, कारण बाहेरची हवा वगैरे येऊ नये, व्यवस्थित म्हणजे कम्फर्टेबल राहावं म्हणून. बऱ्याच काही गोष्टी आहेत, बरेच काही कारण असतात त्यांना पण. आणि पूर्ण बाहेरच्या बाजूने आता ग्रीन नेट लावून घेणार आहोत आपण, संपूर्ण ग्रीन नेटला अर्धा भाग कव्हरिंग करणार आहोत. कारण कसं आहे, व्यवस्थित आणि निरोगी आणि व्यवस्थित अशा शेळ्या न घाबरणार किंवा उद्याच्याला कोंबड्या जरी केल्या तरी कोंबड्या काय करतात, बाहेर उडून जाण्याची डेअरिंगच करत नाहीत. ग्रीन नेट वगैरे असले की शेळी दहा वेळेस विचार करते की अशा बाहेर जाण्याच्या जाण्यासाठी. लवकरात लवकर कोंब कोंबड्या आणणारच आहोत आपण. फक्त जिथून कोंबड्या आणायच्या आहेत त्या ते खूप महाग महाग सांगत आहेत, कुठेतरी हजार रुपयाला कोंबडा, सातशे आठशे रुपयाला कोंबडी. त्याच्यामुळे कोंबड्या तर चांगल्या आहेत पण प्रमाणापेक्षा जास्त भाव आहेत. म्हणजे कोंबडी पाचशेचे तिथे जाहीर ती अडीचशे तीनशे रुपये जास्त देणं मला काय पटलेलंच नाही अजिबात. कारण कसं आहे, कोंबड्या आणायला का आपण आता पण आणू शकतो, बघू शकतो आपण व्यवस्थित वगैरे जाळी वगैरे मारलेलीच आहे. तर ठीक आहे, इथंच थांबू आपण. आणि काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. व्हिडिओचा उद्देश एवढाच होता की फार्ममध्ये आपण बदल करत चला आपल्या स्वतःच्या, कारण इतका आपण बोकड विक्री केली, त्याच्यातून व्यवस्थित संगोपन केलं आपल्या पिलांचं, मुक्त संचार गोठा केला आणि का ताण घ्यायच्या मस्त मोकळ्या अंगी जनावर राहते आपल्या, बघा किती जबरदस्त एकदम निवांत आणि टणटण राहणार जनावर, एकदम आनंदाने एकदम व्यवस्थितशीर. लवकरात लवकर. आणि मी तर म्हणतो पुढच्या वर्षी ह्या ठिकाणी जागा सुद्धा पुरणार नाही पिल्लांसकट, एकदम भरून भरून दिसेल. आता सध्याच बघा भरपूर वाढतंय तेव्हा इकडे वगैरे शेळी. तर ठीक आहे, थांबू इथंच. Rebel star फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.